हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. इंद्रा आणि राणी दोघेही जण एका क्लायंटबरोबर मीटिंग करून आल्यानंतर इंद्रा राणीला म्हणत असतो की खरंच मीटिंग खूप छान पार पडली. तर त्यावेळी राणी जी आहे ती बोलते की हो सर, तुम्ही असल्यावर मीटिंग छान होणारच ना. तर त्यावेळी इंद्रा जो आहे तो म्हणत असतो की हो. तर आता राणी बोलते की हो. आणि त्यानंतर राणी जी आहे ती इंद्राला बोलू लागते की पण सर, मला एक कळलं नाही, माझी या मीटिंगमध्ये गरजच नव्हती, मला तर तसं काही वाटलं नाही, आणि मग तुम्ही मला इथं का आणलंस? त्यावेळी आता राणीला तर डाऊट आलेला आहे, इंद्राने तिला मुद्दामून इथे आणलं आहे. तर त्यावेळी राणी जी आहे ती विचारण्याचा प्रयत्न करत असते आणि आता इंद्राला कळत नसतं की काय सांगावं, कारण राणीला खोटं बोलायला चालत नाही, तिला आवडतही नाही. त्यावेळी राणी जी आहे ती बोलते की सर, मला सांगा, खरंच माझं यात काहीच काम नव्हतं, मग का मला बोलावलं, का मला इकडे घेऊन आलात तुम्ही तुमच्यासोबत? त्यावेळी इंद्रा जो आहे तो बोलायचा प्रयत्न करू लागतो. खरं तर राणी, मी ना तुझ्याशी बोलण्यासाठी मी तुला इकडे घेऊन आलो आहे, इंद्रा एवढंच बोलतो. त्यानंतर राणी जी आहे ती इंद्राला बोलू लागते, काय सर, तुम्ही काय म्हटलात? तुम्ही माझ्याशी बोलण्यासाठी तुम्ही मला इकडे घेऊन आलात, तुम्हाला कळतंय का तुम्ही काय केलंय? हे पहा, मी घरच्यांना काय सांगून आली आहे, मी प्रत्येकाला एक एक उत्तर देऊन आली आहे आणि तुम्ही इकडे मला कशासाठी बोलवलं तर बोलण्यासाठी? मला ना तुमचा खूप राग आला आहे सर, हे खूप चुकीचं वागलात. एक खोटं बोलण्यासाठी आपल्याला 10 खोटं बोलावं लागतात, तुम्हाला हे चांगलं माहीत असून सुद्धा तुम्ही माझ्याशी खोटं बोललात. तर आता इंद्रा इकडे तिला सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण राणी मात्र त्याचं काहीही ऐकून घ्यायला तयारच नसते. त्यावेळी आता इकडे राणी जी आहे ती रागाच्या भरात गाडीमध्ये येऊन बसते आणि बोलते की चला सर, आपल्याला उशीर होते, आता आपल्याला घरी जायला हवं. तर त्यानंतर इंद्रा जो आहे तो राणीची माफीही मागू लागतो, पण तरीही राणी ऐकायला तयार नाही. इकडे आता हा जो विक्रम आहे तो दुसऱ्या नंबरवरून एका माणसाला फोन करतो आणि साताऱ्यामध्ये एका माणसाला फोन करून सांगतो की मी तुला गाडी नंबर देतोय आणि तू त्या गाडी शोधायची आणि त्या गाडीचा ब्रेक फेल करायचा. तर त्यानंतर तो माणूस म्हणतो की हो सर, चालेल, काम नक्की होईल. तर आता गाडी नंबर देऊन झालेला असतो आणि तो माणूस गाडीच्या शोधातही लागलेला असतो. तर आता इकडे हा जो विक्रम म्हणत असतो की आता इंद्रा बघ, तुझी नियती आता तुझाच खेळ करणार आणि तुझं नशीब आता तूच ठरवणार. तर आता इकडे विक्रमला खूप मज्जा आलेली आहे त्याने हे सगळं सांगितल्यानंतर. तर राणीनंतर इंद्रा देखील गाडीमध्ये येऊन बसतो. इंद्रा राणीला मनवण्याचा प्रयत्न करत असतो, राणी एका शब्दानेही त्याच्याशी बोलत नाही. त्यावेळी इंद्रा बोलतो की खरं तर मला असं गाडीमध्ये गप्प गप्प अजिबात चालणार नाही, मी एक काम करतो, मी गाणंच लावतो. त्यानंतर राणी बोलते की नाही हां सर, माझं डोकं दुखते, प्लीज गाणं वगैरे लावू नका.
त्यानंतर थोड्याच वेळाने राणीला राग येतो आणि राणी गाडीच्या बाहेर येते आणि त्यानंतर इंद्रा जो आहे तो बोलतो की राणी, हे बघ, गाडीमध्ये बस. तर त्यानंतर राणी गाडीमध्ये बसते आणि इकडे इंद्रा गाडी चालवत असतो. त्याचवेळी आता त्यांचा पाठलाग करणारा तो माणूस देखील त्यांच्या पाठीमागे गाडी चालूच ठेवतो आणि त्यांचा पाठलाग करत असतो, कारण विक्रमने सांगितलं आहे जेव्हा तुला ती गाडी मिळेल त्याचवेळी ते काम कर. त्यानंतर इकडे इंद्रा अजूनही राणीशी बोलण्याचा प्रयत्न करत असतो, पण राणी मात्र गप्प बसलेली असते, कारण राणीला राग आलेला असतो. सरांनी असं खोटं बोलून तिला आणायला नव्हतं पाहिजे सोबत. मग तर आता पुढे जाऊन थोड्याच अंतरावरती इंद्रा गाडी थांबवलेली आहे आणि पुढे जाऊन तो एका पाणीपुरीच्या स्टॉलकडे जातो आणि तिथे जाऊन एका माणसाला सांगतो की त्या गाडीमधल्या तेवढ्या मॅडमला पाठवून द्याल का? तर असं म्हणत एक व्यक्ती राणीला बोलवायला येतो आणि सांगतो की त्या सरांनी तुम्हाला तिकडे बोलवलं आहे. तर राणी जी आहे ती बोलते की ठीक आहे. असं म्हणत राणी आता त्या माणसाच्या सांगण्यावरून गाडीतून खाली उतरते आणि पुढे जायला लागते. नक्की इंद्रा सर कुठे गेले आहेत? तर राणीचा राग काय जायला तयार नव्हता, म्हणून आता इंद्राला पाणीपुरीचा गाडा दिसतो आणि तो तिथे जातो. तर तो पाणीपुरीवाला बनून आता राणीला स्वतःच्या हाताने पाणीपुरी खाऊ घालणार आहे. तर आता इंद्रा जो आहे तो हिंदीमध्ये इथे राणीशी बोलू लागतो. तर त्याचा आवाज ऐकताच राणी मागे वळून पाहते तर समोर इंद्रा असतो आणि त्याला अशा लुकमध्ये पाहून राणी हसू लागते. तिला खूप हसायला येतं आणि त्यानंतर इंद्रा तिची स्माईल पाहून त्यालाही जरा बरं वाटतं, कारण हिला राग आला होता आणि आता हिचा राग नक्की जाईल असंही त्याला वाटतं. त्यानंतर तो तिच्यासाठी पाणीपुरी बनवून द्यायला लागतो आणि त्यानंतर आता इथे राणी जी आहे ती मध्ये मध्ये त्याला दादा बोलत असते आणि ते ऐकून त्याला वाईट वाटत असतं. तो बोलतो की मॅडम जी, आप मेरे को दादा मत बोलना, मुझे आप दोस्त कहो. तर त्यावेळी आता ही जी राणी जी आहे ती थोडी मराठी थोडी हिंदी बोलत असते. ती बोलते की देखो दादा, हम पराये मर्द को ऐसे दोस्त नहीं बनाते, हम सिर्फ उसको दादा ही बोलते हैं. असं म्हणत आता ती बोलते की माझ्यासाठी एक पाणीपुरी लगाव. तर त्यावेळी आता इथे इंद्रा जो आहे तो तिच्यासाठी छानपैकी पाणीपुरी तयार करून ठेवतो, कारण त्याला माहीत आहे राणीची पाणीपुरी फेवरेट आहे आणि ती पाहताच तिच्या तोंडाला पाणी येणार आणि ती मला माफ करणार. तर आता त्या दोघांचं असंच छान इथे सुरू असतं आणि त्यानंतर आता पाणीपुरी खाऊन ती खुशही झालेली आहे आणि खाऊन झाल्यानंतर राणी बोलते की दादा, आपने बहुत ही ज़्यादा अच्छी पाणीपुरी बनाई है. त्यावेळी आता इंद्रा बोलतो की फिर से दादा, ये मत बोला बोला करो मुझे. तर आता राणी हसत असते आणि त्यानंतर इकडे हा जो माणूस आहे तो गाडीचं ब्रेक फेल करण्यासाठी आलेच आहे. तो सगळीकडे पाहतो की त्याला कुणी पाहतंय की नाही. आता पाहिल्यानंतर तो गाडीखाली जातो आणि त्या गाडीचे ब्रेक फेल करू लागतो आणि इकडे इंद्रा आणि राणीचा एन्जॉय हा चाललेलाच असतो. राणी मस्त पाणीपुरी एन्जॉय करत असते.
आणि त्याचनंतर थोड्या वेळाने राणीच्या लक्षात येतं की पाणीपुरीसाठी आता पैसे हवेत. असं म्हणत आता राणी बोलते की थांबा, मी गाडीतनं पैसे घेऊन येते. राणी गाडीकडे येते आणि गाडीचा दरवाजा उघडून पाहते. त्यावेळी तो माणूस त्या गाडीच्या खाली देखील गेलेला असतो, पण राणीला तो मात्र दिसत नाही. आणि त्यानंतर राणी इकडून गाडीतनं पैसे घेते. तर पैसे घेऊन झाल्यानंतर ती पुन्हा पाणीपुरीवाल्याकडे निघते. तर इकडे हा जो व्यक्ती आहे तो आणखीनही गाडीखालीच गेलेला असतो आणि त्यानंतर गाडीचा दरवाजा लावून ती तिकडे जायला निघते आणि त्या पाणीपुरीवाल्याचे पैसे देऊन टाकते आणि त्याला एक्स्ट्रा काही पैसेही देते, कारण तिला पाणीपुरी खूप आवडलेली आहे. त्यानंतर आता राणी पैसे देऊन झाल्यानंतर राणी गाडीत जाऊन बसायला लागते. आणि त्यानंतर इकडे इंद्रा खुश होतो, कारण त्याला दिसतंय की आता राणीच्या चेहऱ्यावर स्माईल आहे. तर आता इंद्रा जो आहे तो पाठीमागून आवाज देतो, काय मग मॅडमचा राग गेला दिसतोय ना? तर आता असं म्हणत राणी जी आहे ती मागे वळून पाहते. त्यावेळी इंद्रा जो आहे तो त्याचा कोट वगैरे घालून तयार झालेला असतो. त्यावेळी राणी जी आहे ती बोलते की हो सर, माझा राग तर गेला आहे, पण हे पहा, खोटं बोलणं चुकीचं आहे आणि मला असं खोटं बोलायला अजिबात आवडत नाही. इथून पुढे असं खोटं काहीही बोलायचं नाही. त्यावेळी इंद्रा जो आहे तो बोलत असतो की हे बघ राणी, मी खोटं कशासाठी बोलले ते तर तू ऐकूनच घेत नाहीये. त्यावेळी राणी जी आहे ती बोलते की ते काहीही असो, पण खोटं बोलायचं नाही. असं म्हणत आता इंद्रा आणि राणी दोघेही जण गाडीमध्ये बसतात. तर दोघेही गाडीमध्ये बसल्यानंतर राणीला अचानक समोर ट्रॅक्टर आलेला दिसतो. राणी गाडीतून उतरते आणि त्या ट्रॅक्टरमध्ये जाऊन बसते. तर इंद्राला कळत नाही की राणी नक्की काय करते. त्यावेळी ती इंद्रालाही आवाज देते आणि इंद्राही तिच्या मागे त्या ट्रॅक्टरच्या मागे धाव घेतो. इकडे तो गाडीचा ब्रेक फेल करणारा पाहत असतो की ते दोघेजण गाडीमध्ये बसले की नाही, परंतु ते दोघेही जण गाडीमध्ये बसलेले नाही आहेत. हे पाहून तो लगेचच विक्रमला कॉल करतो आणि विक्रमला सांगू लागतो की सर, मी तर गाडीचे ब्रेक फेल केले, पण ते दोघेही जण त्या गाडीमध्ये गेलेच नाही. ती मुलगी जी आहे ना ती दुसरी गाडी आली आणि त्या गाडीमध्येच गेली आणि ते इंद्रा सर पण तिच्या मागेच गेले. हे ऐकून आता विक्रमला प्रचंड राग आलेला आहे. तो बोलतो की यावेळीही त्या राणीमुळेच हा प्लॅन फ्लॉप झाला. त्यानंतर राणी इकडे ट्रॅक्टरमध्ये बसलेली असते आणि ती इंद्राला हात देत असते. इंद्रा त्या ट्रॅक्टरच्या मागे पळत असतो. इकडे विक्रमचा संताप झालेला असतो. तो बोलतो की आता मी तुला सोडणार नाही राणी, दरवेळी माझ्या प्लॅनचा पोपट करतेस. इकडे राणी मस्त एन्जॉय करत असते आणि इंद्रा जो आहे तो पळत असतो आणि पळता पळता आता तो ट्रॅक्टर जवळ येतो आणि राणी लगेचच इंद्राला हात देते आणि इंद्रा आणि राणी दोघेही जण त्या ट्रॅक्टरमध्ये येतात. आल्यानंतर आता ती त्या दोघांचेही हात हातात असतात. इकडे उर्मिला जी आहे ती इथे मालतीला सांगत आहे की खरं तर राणी घरीही नाही आणि ऑफिसमध्येही नाही. मग मालती विचारते की मग ती गेली कुठे? तर त्यावेळी इथे उर्मिला सांगू लागते की ती गेली आहे भाऊजी बरोबर. तर आता मालती बोलते की काय, आता या मुलीला मी सोडणार नाही, हिला कसंही करून घराबाहेर काढावंच लागेल. तर आता इकडे राणी आणि इंद्रा जे आहे ते मस्त एन्जॉय करत आहेत, एकमेकांसोबत वेळ घालवत आहेत. मात्र इकडे मालतीचा संताप होत आहे. आणि आजचा भाग इथेच संपतो. पुढील भाग नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.